आज लातूर या ठिकाणी या जिल्ह्याचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या घरासमोर वंचित बहुजन आघाडी युवा टीम आणि सम्यकच्या माध्यमातून जिल्हा बॉडी आणि लातूर शहर यांच्या वतीने सर्व समावेशक असं त्यांच्या घरासमोर तीव्र असं धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्या काँग्रेस पक्षाचे पक्षाध्यक्ष राहुल गांधी यांनी मागची जी लोकसभा निवडणूक जी आहे ती संविधानाला पुढं ठेवून त्यांनी निवडणूक लढवलेली आहे आणि त्याच संविधानाच्या माध्यमातून जे आरक्षण देण्यात आलेलं आहे त्या आरक्षणालाही विरोध हेच काँग्रेस करत आहे. म्हणजे दुटप्पी रंगबदलू गिरगुट हे काँग्रेस आपल्याला वेळोवेळी दिसत आहे. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज लातूर शहरात लातूर चे खासदार यांच्या घरासमोर तीव्र निदर्शने करण्यात आलेली आहेत आणि त्यांना आम्ही सजड इशारा देत आहोत की तुम्ही एकतर राहुल गांधी यांचा निषेध व्यक्त करा किंवा आपला राजीनामा द्या. यातून आपण ज्या आरक्षणाच्या ह्याच्यावर जे खासदार झालेले आहेत त्याचं कुठेतरी दायित्व आपल्याला निभावता येईल. नसता लातूर शहर आणि जिल्ह्यामध्ये जी चर्चा चालू आहे की आपण बोगस जात प्रमाणपत्र ठेवून समोर जे तुम्ही आलेला आहात खासदार म्हणून त्याचं कुठंतरी आपण दायित्व हे करून आपण याचा निषेध व्यक्त करावा ही आमची मागणी आहे.
आहे, तुम्ही लक्षात घ्या, कारण अशी भूमिका काँग्रेस पक्षाची कधीच नाही. उलट हे एक प्रकारचं म्हणजे हे करवलं जात आहे.
राहुल गांधींना डायरेक्ट स्टेटमेंट दिलं डॉक्टर साहेब की आरक्षण योग्य वेळी संपवलं जाईल.
ऐका
म्हणजे देशामध्ये सांगायचं की आम्ही SC ST OBC सोबत आहेत आणि बाहेर देशामध्ये सांगायचं की आरक्षण योग्य वेळी संपवलं जाईल.
ऐका, कधी म्हणलं त्यांनी, कधी म्हणलं त्यांनी? ऐका
म्हणजे ही जी काँग्रेसचं जे धोरण आहे आरक्षण विरोधी, ही स्वातंत्र्यपूर्वीपासून काँग्रेस ही आरक्षण विरोधीच आहे.
ऐका ना, बिलकुल तसं नाही. तसं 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 राहिलं असतं तर काँग्रेस कधीच म्हणली नसती जिसकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी हिस्सेदारी म्हणून कधीच म्हणलं नसतं.
एक मिनिट, एक मिनिट. काँग्रेस ही स्वातंत्र्यपूर्वीपासूनच आरक्षण विरोधी आहे, पण तरी सुद्धा तुम्ही आरक्षित जागेवर आपण निवडून गेला आहात, त्याच्यामुळे आपण
स्टेटमेंट उनका है, स्टेटमेंट आया, आप वो स्टेटमेंट के ऊपर आप क्या बोलना चाह रहे हैं?
हाँ,
आप निषेध कीजिए उनका, राहुल गांधी का
वैसा नहीं, राहुल गांधी जी ने वैसा बोला ही नहीं है.
जी। बोला है, बोला है ना।
आपण आरक्षित जागेवर निवडून गेल्यामुळं राहुल गांधीचा या गोष्टीचा आपण निषेध करावा आणि त्यांना आपण विरोध करावा.
नाही नाही नाही, बिलकुल बिलकुल नाही आहे. तुम्ही फॅक्ट चेक मध्ये पुन्हा क्लिअरिफिकेशन आलेलं बघितलंय का तुम्ही पेपर्स मध्ये?
पेपर तुम्ही बोलून नंतर करतात ना
जे फॅक्ट्स आहेत तेच आम्ही मांडायलो.
नाही नाही,
त्याच्यामध्ये
फेके.
जेव्हा सर्व देशात समानता निर्माण होईल, जेव्हा सर्व देशात समानता निर्माण होईल, अहो ती होईल तेव्हा म्हणलं.
कधी होणार? 70 वर्ष काँग्रेसनं राज्य केलं, समानता आली का?
अहो साहेब,
काँग्रेसनं काय प्रयत्न केले ह्याच्याबद्दल आपण खुलासा द्यावा किंवा राहुल गांधींना खुलासा द्यावा.
काँग्रेसनी प्रयत्न केले म्हणूनच मी खासदार झालो, तुम्ही खासदार होणार आहेत.
अहो साहेब, लातूर जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये आपण लोकप्रतिनिधी आहात.
म्हणजे कसं आहे, मी जर राहिलो नसतं तर
ओ सर,
बाबासाहेब आंबेडकर सुद्धा काँग्रेसचेच प्रतिनिधी होते.
सर एक मिनिट. आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी.
Congress party, Congress Congress party, Congress party, Congress party, Congress party, Congress party.
बाबळगावच्या खासदाराचं करायचं काय? बाबळगावच्या खासदाराचं करायचं काय? बाबळगावच्या खासदाराचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? बोगस खासदाराचं करायचं काय? वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
Congress party. अरे विरोधी आरक्षण विरोधी म्हणा हो.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.